राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी पपई या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. भरपूर सारे शेतकरी मला कॉमेंट करत असतात की सर, पपई पिकामध्ये <coughs> सेटिंग होत नाही बाबा, फुलगळ होते किंवा वाढ जास्त झालेली आहे. आता ह्या पपई पिकाचा जर विचार केला तर हिची वाढ, आता माझी हाईट आहे साडेपाच फूट, ही सहा फुटाच्या आसपास या पपईची हाईट झालेली आहे. आणि सेटिंग जर पाहिली तर काहीच सेटिंग नाही मित्रांनो इथं. आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दोन प्रकारचे कामं सांगणार आहे. एक तर म्हणजे पपई पिकाची हाईट आपल्याला कशी स्टॉप करणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर कंटिन्यू ढगाळ वातावरण, पाऊस जर तिथं चालू राहिलेला असेल तर जे पपईचे फुलं आहेत तर ते काळे पडून आपल्याला तिथं जळालेले पाहायला मिळतात आणि ते गळून जातात. तर फुलगळ थांबण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू शकता, पपईची वाढ थांबण्यासाठी काय उपाययोजना करू शकता, असे दोन प्रकारचे जे नियोजन आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल आणि माझा पपई संदर्भात व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एकंदरीत जर आपण विचार केला तर सगळ्यात अगोदर जी वाढ आहे ती आपल्याला थांबवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पपई बाच्या बागेमध्ये जी सेटिंग आहे तर ती चांगली होईल. वाढ थांबवण्यासाठी काय करू शकता मित्रांनो, एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॉपर अन्नद्रव्य न्यूट्रिशन मॅनेजमेंट करा. जर तुम जर तुमच्याकडून चुकून नत्रयुक्त खतांचा वापर जर जास्त झालेला असेल तर अशा टायमाला पपईची आपली जी वाढ आहे तर ती जास्त होऊ शकते. त्याच्यामुळं ज्यावेळेस दोन अडीच महिन्याच्या आसपास आपलं पपई पीक जातं तर अशा टायमाला शक्यतो कमी नत्रयुक्त खतांचा वापर करा, कमी विद्राव्य खतांचा वापर करा. जर अशा कंडिशनमध्ये एकदमच जास्त वाढ झालेली असेल तर अशा टायमाला प्रति एकरासाठी तुम्ही अडीचशे ते तीनशे मिली लिहोसिन या प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा वापर करू शकता. त्याच्यासोबत अडीचशे ते तीनशे मिली लिहोसिन घ्या, पाच सहा किलो झिरो बावन्न चौतीस घ्या, दोनशे लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण तयार करून एक एकर क्षेत्रासाठी ड्रिपनं सोडून द्या. तुमच्या पपई पिकाची काही कालावधी कालासाठी पंधरा वीस दिवसासाठी जी वाढ आहे तर ती आपल्याला स्टॉप झालेली पाहायला मिळेल आणि एकंदरीत त्याचं रूपांतर प जे काही सेटिंग होण्यासाठी आपल्या पपईच्या बागेमध्ये तर ते झालेलं पाहायला मिळेल. आता दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे, पपईच्या बागेमध्ये आपल्याला फळगळ किंवा फुलगळ झालेली पाहायला मिळते, सेटिंग होत नाही. मित्रांनो, याच्या पाठीमागं एकतर म्हणजे कंटिन्यू ढगाळ पाऊस, वातावरण खराब आहे, पाऊस चालू आहे, सूर्यप्रकाश प्रॉपर भेटत नाही, तर अशा टायमाला सुद्धा बुरशीजन्य रोगाचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाल्यामुळे आपली जी फुलगळ आहे किंवा अशा प्रकाराचे फळं होऊन तिथं गळू शकतात. त्याच्या अजून दुसरा एक प्रॉब्लेम आहे मित्रांनो, याच्यावरती जी काही फळमाशी असते तर कधी कधी फळमाशीचा अशा नाजूक अवस्थेमध्ये डंक मारला जातो आणि ते जे काही सुरुवातीच्या अवस्थेतलं आपलं पपई पिकाचं जे फळ आहे तर ते आपल्याला खराब झालेलं आणि गळून जाताना पाहायला मिळू शकतं. तर ह्या दोन समस्या आहेत. जर फळमाशी तुमच्या पिकामध्ये असेल तर शक्यतो फळमाशीसाठी सापळे लावण्याचा प्रयत्न करा, ज्याच्यामध्ये मक्षकारी सापळा अतिशय ब्रँडेड आहे. पंधरा ते सोळा सापळे एक एकर क्षेत्रासाठी लावा, फळमाशी तिथं कंट्रोल झालेली आपल्याला पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त फळमाशी नसेल तरीही फ्लावर ड्रॉपिंग होते, सेटिंग होत नाही. अशा टायमाला एक फवारणी मी तुम्हाला सांगतो, ज्याच्यामध्ये तुम्ही नेटिव्हो या नावाचं बुरशीनाशक येत आहे, एकदम जबरदस्त एक्सलंट रिझल्ट आहे. चार पाच दिवसामध्येच तुम्हाला त्याचे रिझल्ट आणि सेटिंग सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळेल. बारा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी नेटिव्हो, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो झिरो बावन्न चौतीसचा आपल्याला वापर करायचा आहे शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आणि एखादं चांगलं ॲमिनो ॲसिड असलेलं एखादं टॉनिक पी जी आर वापरा, ज्याच्यामध्ये तुम्ही फंटॅक प्लसचा वापर करू शकता पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. जर गरज असेल तर एखादं साधं कीटकनाशक ज्याच्यामध्ये कॉम्प्युटर वगैरे जरी वापरलं तरी चालेल, जर नसेल वापरायचं तर हे नेटिओ झिरो बावन्न चौतीस आणि एक चांगलं टॉनिक ॲमिनो ॲसिड असलेलं तर त्याचा अवश्य वापर करा. मित्रांनो, हे हाईट स्टॉप करण्यासाठी, फुलगळ थांबण्यासाठी हे दोन उपाययोजना सांगितल्या. आता कधी कधी अजून एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आपल्याला पपई पिकामध्ये पाहायला मिळतो. आता ह्या प्लॉटमध्ये तर मला तो प्रॉब्लेम पाहायला मिळत नाही. कधी कधी काय होतं, पूर्ण झाड भरगच्च आपल्याला पूर्ण झाड जे फ भरगच्च आहे तर ते आपल्याला फळधारणा तिथं चालू झालेली असते आणि अचानक हे जे खोड आहे इथं तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर हे तर चांगलं आहे, परंतु हे खोड कधी कधी काळं पडतं आणि अचानक आपलं जे झाड आहे तर ते कल्टी झालेलं किंवा पडलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. हा खोडकुजीचा प्रॉब्लेम मित्रांनो. तर खोडकुजीचा प्रॉब्लेम आपल्याला जर सॉल्व्ह करायचा असेल तर रेडोमिल गोल्ड या नावाचं बुरशीनाशक येत आहे. चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी घ्या. फवारणी पंपाचं नोझल काढा आणि डायरेक्ट खोडावरती पूर्ण खोड ड्रेंचिंग करा किंवा पूर्ण जे खोड आहे तर ते फवारणीच्या माध्यमातून धुवून घ्या. हा बुरशीजन्य रोग आहे मित्रांनो, हा तुमचा अशा प्रकारे स्टॉप होऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.